ज्ञानदीप अकॅडमीची नवीन पॅटर्नची राज्यसेवेची जी आपली बॅच आहे, ही राज्यसेवेची बॅच येणाऱ्या सहा जानेवारीपासून सुरू होती. त्यातील काही महत्त्वाचे फीचर्स, काही गोष्टी तुम्हाला सांगण्यासाठी मी या ठिकाणी त्याच्या अगोदर एक बेसिक लक्षात घ्या की completely answer writing oriented batch आहे, ज्यामध्ये तुमच्याकडनं खूप जास्तीच्या जास्त लेवलला आन्सर रायटिंग करून घेतली जाईल. बॅचचे फीचर्स सांगतो, त्याच्या अगोदर पहिली महत्वाची गोष्ट, खूपदा असं असतं की तुम्हाला प्रश्न पडतो की सर कॉल कोणाला करू, माहिती कोणाकडनं घेऊ. तो या ठिकाणी तुमची माहितीचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही कॉल कोणाला करा, दोन फोन नंबर तुम्हाला सांगतो, या दोन फोन नंबरला कॉल करा. पहिला फोन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी शून्य सहा दोनशे सत्याहत्तर सहाशे सत्याहत्तर. या फोनला तुम्ही कॉल करून बॅच बद्दल माहिती विचारू शकता किंवा ते डाऊट विचारू शकता. अठ्ठ्याऐंशी शून्य सहा दोनशे सत्याहत्तर सहाशे सत्याहत्तर. दुसरा फोन नंबर आहे जो आहे पंच्याण्णव अकरा अठ्ठावीस शून्य चारशे पासष्ट, पंच्याण्णव अकरा अठ्ठावीस शून्य चारशे पासष्ट. हे दोन फोन नंबर आहेत, या दोन फोनला तुम्ही कॉल करू शकता. फक्त याची काळजी घ्या की शक्यतोवर तुम्ही कधीही रात्री बेरात्री कॉल करता आणि मग तुमच्या कॉलला रिप्लाय नाही मिळाला की मग तुम्ही म्हणता की सर आमचा फोनच कोणी उचलत नाही. तर फोन करताना शक्यतोवर सकाळी दहा ते संध्याकाळी साडेपाच या वेळेत कॉल करा. दहा नाही, सकाळी सव्वा दहा ते संध्याकाळी साडेपाच या वेळेत कॉल करा, जेणेकरून तुमचे सगळे कॉल ऍड्रेस केले जातील. चला आता मी तुम्हाला बॅच बद्दलची माहिती सांगतो, तुम्हाला काय माहित असायला हवं, बॅचचे काही फीचर्स आहेत ज्याबद्दल माहिती तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा जो आहे जो आहे बॅच सहा जानेवारी दोन हजार पंचवीस ला सुरू होतीये. कालावधी एका वर्षाचा आहे. बॅचचा टायमिंग आहे सकाळी साडेआठ ते साडेदहा हा सकाळचा वेळ आहे. सुरुवातीला एकच लेक्चर असेल, परत नंबर ऑफ लेक्चर्स वाढतील. बॅचचा पॅटर्न सुरुवातीला आम्ही मुख्य प्लस बेसिक शिकवणार, मग पूर्व परीक्षा शिकवणार, परत आम्ही मुख्य परीक्षा प्लस टेस्ट सिरीज घेणार. इथं लक्षात घ्या, दोन हजार पंचवीस ची राज्यसेवेची पूर्व परीक्षा सप्टेंबर महिन्यामध्ये आहे. यामुळे या सोयीने आम्ही पॅटर्न डिझाईन केलेला आहे. सुरुवातीला शिकवताना मुख्य प्लस बेसिक वर आमचा जास्त फोकस असणार, त्यानंतर तुम्हाला सगळं पूर्व परीक्षा शिकवलं जाणार आणि पूर्व परीक्षेनंतर मुख्य प्लस टेस्ट सिरीज हा आमचा फोकस असणार. पॅटर्न समजून घ्या, आम्ही तुम्हाला या पद्धतीने सगळे आन्सर रायटिंग शिकवणार आहोत. या बॅचचे फीचर्स आहेत. त्यानंतर इथं काय लक्षात ठेवायचं आहे, तर सगळ्यात मेन आमचा जो प्रोग्राम आहे जो आहे पेपर इव्हॅल्युएशन, ज्याला मी नाव देतो समर्पण. लक्षात घ्या मित्रांनो, तुमची जी परीक्षा आहे ही लँग्वेजची आहे, कंटेंटची आहे, आन्सर रायटिंगची आहे. यामुळे तुमच्याकडनं जास्तीत जास्त आन्सर रायटिंग कसं करून घेता येईल याकडे आमचा मेन फोकस असणार आहे. आमच्या क्लासच्या विद्यार्थ्यांचे आन्सर्स आहेत, आन्सर लिहून घेणं, आन्सर चेक करून घेणं, हे सगळं फीडबॅक तुम्हाला देणं हा ज्ञानदीपचं कमिटमेंट असणार आहे. एवढ्या लेवलला रोज सकाळी तुमच्याकडनं आन्सर रायटिंग करून घेणारी ज्ञानदीप ही ऑल इंडिया मधली एकमेव इन्स्टिट्यूशन आहे जी तुम्हाला या पद्धतीने आन्सर रायटिंग शिकवणार. या प्रोग्रामचं नाव आहे समर्पण. इथं काय लक्षात ठेवायचंय, बॅचचा ॲन्युअल पॅटर्न कसा असणार आहे, तर जानेवारी महिन्यापासून ते पंधरा जून पर्यंत, लक्षात घ्या, जानेवारी महिन्यापासून ते पंधरा जून पर्यंत आम्ही तुम्हाला मुख्य परीक्षेचा सिलेबस प्लस बेसिक शिकवणार आहोत. पंधरा जून पासून ते सप्टेंबर एंड पर्यंत म्हणजे तुमची पूर्व परीक्षा येईपर्यंत आम्ही तुम्हाला प्रिलिम शिकवणार आहोत आणि पूर्व परीक्षेनंतर परत आम्ही तुम्हाला मुख्य प्लस टेस्ट सिरीज शिकवणार. हा पॅटर्न आहे या सगळ्या आमच्या राज्यसेवेच्या बॅचचा, जी सुरू होणार आहे सहा जानेवारी या दिवशी. रोज सकाळी समर्पण असणार आहे. सुरुवातीला एक लेक्चर असेल, नंतर हळूहळू नंबर ऑफ लेक्चर्स वाढतील. सगळ्याच्या सगळ्या फॅकल्टीज युपीएससी शिकवणाऱ्या आहेत, ज्यांनी मिनिमम दोन ते तीन युपीएससी इंटरव्ह्यूज दिलेले आहेत. हा आमचा मुख्यचा पॅटर्न आहे. प्रत्येक महिन्याच्या पंधरा आणि तीस तारखेला एस चे टेस्ट असणार आहे. नोट्स मेकिंग तुम्हाला शिकवली जाईल, ज्याच्या आधारे तुम्ही प्रिलिम्सचे एमसीक्यू आणि मेन्सचे आन्सर रायटिंग सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सोडवू शकता. हे महत्वाचं आहे. त्यानंतर प्रिलिम्सच्या एमसीक्यू पद्धतीने शिकवले जाईल. रोज तुमच्या दोन टेस्ट असतील. माइंड मॅप स्वरूपात तुम्हाला नोट्स मिळतील. या नोट्स तुम्हाला इंग्लिशमध्ये किंवा मराठी दोन्हीमध्ये सुद्धा मिळणार आहेत. टेस्ट सिरीज असेल, सोबत तीस प्लस कॉम्प्रिहेन्सिव्ह एमसीक्यूच्या टेस्ट असतील, या सगळ्या तुम्हाला या ठिकाणी दिल्या जातील. महत्वाची गोष्ट अशी आहे, तुम्हाला सीसॅट प्रॉपर शिकवलं जाईल, पर्सनल मेंटरशिप असेल, नोट्स मेकिंग सुद्धा यामध्ये शिकवली जाईल, जो याचा पार्ट आहे. आता मग या ठिकाणी आमची जी मेंटरशिपची डायरी आहे ती वेगळी आहे. युट्यूबवर आन्सर रायटिंगचं समर्पण तुम्हाला मिळणार आहे, सोबत तुम्हाला करंट आन्सर अफेअरसाठी डीएनए हा सगळ्याचा सपोर्ट तुम्हाला या ठिकाणी युट्यूबला मिळणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, जे सगळे विद्यार्थी ही ऑफलाईनची बॅच जॉईन करतील, या ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन रेकॉर्डेड कोर्स आमच्याकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड कोर्स आमच्याकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे, ज्याला तुम्हाला दोन वर्ष ऍक्सेस असणार आहे. यासाठी तुमच्याकडनं कोणतेही चार्जेस घेतले जाणार नाहीत. ही आमची एमपीएससी मेंटरशिप डायरी आहे, ज्यामध्ये प्रत्येक दिवसाचा अपडेट तुम्हाला द्यायचा आहे. किती तास अभ्यास केलाय, आन्सर रायटिंग केली आहे का, करंट इव्हेंट पाहितलंय का, योजना कुरुक्षेत्र वाचलंय का, लोकमानस लोकसत्तामधलं वाचलंय का, पीवायक्यूचे व्हिडिओ पाहिलेत का, जीएस किती तास वाचन केलंय, ऑप्शनल किती तास वाचन केले, हे सगळं तुम्हाला यामध्ये सांगायचंय. यामध्ये तुम्ही काय अडचणी फेस केल्या हे सगळं फॅकल्टी सोबत तुम्हाला डिस्कस करायचंय. फॅकल्टी तुम्हाला या पूर्ण वीकचा प्लॅन ऑफ ऍक्शन देईल, यावर तुम्ही काम केलंय काय डिस्कस केलं जाईल. असं बावन्न वीकचं मेन्सचं आणि चार महिन्याचं प्रिलिमची सेपरेट मेंटरशिप डायरी असेल, ज्यात तुम्हाला हे सगळे मदत केली जाईल. पर्सनल मेंटरशिप डायरी एवढ्या प्रोफेशनली तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल, ज्यात तुम्ही तुमचा अभ्यास चांगल्या पद्धतीने ट्रॅक करू शकता. आन्सर रायटिंगचे पेजेस तुम्हाला क्लासकडनं मिळतील, जे युपीएससी फॉर्मॅटमध्ये असणार आहे, ज्यात तुम्ही लिहू शकता. युपीएससी मुख्य विश्लेषण आम्ही मराठीमध्ये करतोय, हे अनालिसिस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल. हे युपीएससी मुख्य विश्लेषण आहे, सोबत युपीएससी प्रिलिम्स विश्लेषण तुम्हाला सुद्धा या ठिकाणी अवेलेबल होईल. राज्यसेवा प्रिलिम्स विश्लेषण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
आणि जे तुम्हाला सांगितलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला क्लासचे माइंड मॅप मिळतील, सगळ्या नोट्स या स्वरूपात असतील. तुम्हाला हव्या असतील तर इंग्लिशमध्ये, हव्या असतील तर मराठीमध्ये तुम्हाला माइंड मॅप सगळेच्या सगळे या ठिकाणी अवेलेबल होतील, जे पूर्व परीक्षेसाठी अत्यंत जास्त आवश्यक आहेत. ह्या क्लासच्या नवीन पॅटर्नच्या नोट्स आहेत, तुमच्या लक्षात येईल. आम्ही या सगळ्या नोट्सवर काम करायला सुरू केले. आमची एक एक नोट्स मार्केटमध्ये यायला सुरू झालेली आहे. या सगळ्या नीतिशास्त्राचे नोट्स आहे, अर्थशास्त्र सिम्प्लिफाईड आहे, त्यानंतर सामाजिक आर्थिक विकास आहे. सगळ्या सिलेबसच्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी मिळायला सुरू झाल्यात, ज्या तुम्ही ज्ञानदीपकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळेल. यासाठी तुम्हाला कोणतेही चार्जेस पे करण्याची गरज नाहीये. सगळ्या सिलेबसच्या मेजॉरिटी क्लास नोट्स तुम्हाला मिळतील आणि ऑनलाईन ऍक्सेस तुम्हाला मिळेल, जो दोन वर्षांसाठी असेल. परत एकदा सांगतो, या बॅच बद्दल जर माहिती घ्यायची असेल तर दोन फोन नंबर आहेत. पहिला फोन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी शून्य सहा दोनशे सत्याहत्तर सहाशे सत्याहत्तर, दुसरा आहे पंच्याण्णव अकरा अठ्ठावीस शून्य चारशे पासष्ट. या दोन फोन नंबरला कॉल करा. कॉल करण्यासाठी शक्यतो सकाळी सव्वा दहा ते संध्याकाळी साडेपाच या वेळेत कॉल करा. तुमच्या सगळ्याच्या सगळे डाऊट ऍड्रेस केले जातील. या ठिकाणी तुम्हाला काही डाऊट असेल तुम्ही येऊन चौकशी करू शकता. मित्रांनो, ज्ञानदीपची नवीन पॅटर्नची ज्यांना यावर्षी अटेम्प्ट द्यायचा आहे किंवा पुढच्या वर्षी अटेम्प्ट द्यायचा आहे त्या सगळ्या लोकांनी बॅच जॉईन करा. आम्ही टार्गेटेड पद्धतीने तुम्हाला शिकवतोय. सगळ्यात मेन आहे ज्ञानदीप अकॅडमीचा समर्पण नावाचा प्रोग्राम, ज्यासाठी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Thank you, धन्यवाद.